हॅलो गाईज, नमस्ते. कसे आहात मंडळी? बघा मी काय करत आहे, चपात्या बनवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आई वडिलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या घ्या. Bye, good night, take care. Hello guys, नमस्ते. कसे आहात? बरे आहात का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तब्येतीची काळजी घ्या. मी चपात्या बनवत आहे, या खायला. आई वडिलांची काळजी घ्या, पूर्ण परिवाराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. Okay, bye, take care. Hi guys, या जेवायला. इधर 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 कट कर. या गाय जेवायला. इधर कर मोबाईल. या जेवायला मंडळी, नमस्ते. कसे आहात? बरे आहात का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला आणि स्वतःची काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या. Bye, take care.